कुणाल भंडारकर यांनी वाढदिवस साजरा केला दिवंगत विद्यार्थ्यांसोबत. ठाणे येथील कुणाल अनिल भंडारकर यांनी आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करत समाजापुढे एक आदर्श ठेवला. नाम संस्कृती शिंपी समाज फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर मुरलीधर निकुंभ व सौ भारती किशोर निकुंभ यांचे लाडके जावई असलेल्या कुणाल भंडारकर यांनी दिवंगत विद्यार्थ्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अन्नदान व भोजन कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमाला त्यांचे आईवडील अनिल व सीमा भंडारकर ठाण्याहून खास उपस्थित राहिले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नवरसिंगराजे पाटील, स्वीय सहाय्यक गुलाबराव पाटील, मुकुंद गोसावी, हितेश आगीवाल, सीए चंद्रकांत जगताप, एकता बहुद्देशीय संस्था, शिवाजीराव शिंपी, राष्ट्रीय उपाध्यक्ष, अभाम संस्था, doctor Nilesh Chandak, doctor Mehul Patel, doctor Gholap sir व डॉक्टर अवधूत चौधरी, वैभव निकुंभन आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाने सामाजिक भान जागवले व उपस्थितांचे मन जिंकले.
जिनको नाम और शोहरत नेक परिवार के दामाद होने से मिलती है. तर कुणाल जी भांडारकर भाग्यवान, जिंदगी रोज हमसे मिलती है, ऐसी धूम कदमों से मिलती है. हॅलो, आजचे सत्कार मूर्ती आमचे लाडके जावाई कुणालजी भांडारकर, इथं उपस्थित आमच्या श्रीमती सोडून इतर बंधू आणि भगिनी, तसेच आमचे आदरणीय ताई साहेब जे ठाणे जिल्ह्याच्या उपाध्यक्ष आहे आणि आमचे भाई ज्यांना आदर्श मूर्ती म्हटलं जातं तिथं शिष्टाचाराची, अनिलजी भांडारकर, सर्वांना मी या शुभप्रसंगी आल्याबद्दल प्रथम धन्यवाद देतो. आणि मला सर्वात जास्त आनंद याचा होतोय की कन्येला मी नेहमी हसतमुख बघायचो, कारण ती लाडाचीच होती, आजी आजोबा सर्व परिवाराची तिचं स्माईल होतं. पण मी सांगतो की सासरी गेल्यानंतर मुलीचं मुलीचं जे स्माईल आहे त्या मी इमोशनल होऊन गेलो की खरोखर तिच्या म्हणजे जनक राजाच्याही भाग्यात जे स्वप्न होतं ते मला मिळालं आज मुलीचं हास्य पाहून.
हे शायरने म्हटलंय की पीतल का गहना अच्छा लगता है, उस पर सोने का गहना भी अच्छा लगता है. घर की रौनक घर में खलती रहती है, बेटी का ससुराल में होना अच्छा लगता है. ज्या ज्या वेळेला मी जावईंना बघतात किंवा परिचय होतो तर ते सगळे म्हणतात की राधा आणि कृष्णाची जोडी आहे. तर कृष्णाचाच मी अभंग या शुभप्रसंगी म्हणेल, कारण सुवर्ण हस्ताक्षरात लिहिला जावा असा प्रसंग आहे, पण सोन्यालाही सुगंध फुटावा असा हा प्रसंग आहे. कारण मनुष्य योनीत जन्माला आल्यावरही प्रारब्धाने म्हणा किंवा परमेश्वराची कुठे नाराजी झाली की मला हा शब्द वाचतानाही थोडं जड वाटतंय. दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत परमेश्वराला मी सांगेल की जगात ज्यांनी इतिहास निर्माण केला आहे, ज्यांनी ते सर्व कुठेतरी मनाने किंवा बुद्धीने शरीराने विकलांग होते, तर त्याच्यावर त्यांनी मात केली. आणि आपल्यासाठी तर सर स्वतः अक्षय माळी सर आदर्श आहे या मुलांसाठी की आज ते इथं गव्हर्नमेंट सर्वंट याच शाळेत शिकून आहे. तर मी आणि त्यातल्या त्यात या कार्यक्रमासाठी ज्यांनी शोभा आणली, मुकुंद दादा गोसावी, जे माझ्या मुलाला मुलगाच मानतात, दादांचे तर आमच्यावर भरपूर ऋण आहे, कारण ते भरभरून मुलावर प्रेम करतात. मी एक अभंग म्हणेल आणि विषय माझं भाषण संपवतो. एक कालगत से परे चिरंतन, अभी यहाँ थे अभी यही है, कभी धरा पर कभी गगन पे, कभी कहा थे कभी कहीं है. शास्त्रात एक प्रसंग दिला आहे. बलराम आपल्या आईला विचारतो की तू सांगते की सूर्य पश्चिमेकडनं निघतो, पण माझ्या लहान भावाने इकडे बोट केला तर सूर्य म्हणजे पूर्वेकडनं निघतो, पण माझ्या लहान भावाने कृष्ण भगवंताने बोट पश्चिमेकडे केलं तर सूर्य तिथून निघतोय. तर त्यावेळेला त्याच्याही म्हणते की बेटा तुला माहित नाही, हा तिघी स्वामात तिघी जगाचा स्वामी कृष्ण भगवंत हा जिकडेही बोट करेल त्या ठिकाणी सूर्योदयाला सूर्य सूर्योदय करायचा आहे. तर हा जो कृष्ण भगवंताचं जे म्हणजे तेहतीस कोटी देवतात आपण असं म्हटलं जातं, कीर्तनकारी म्हणतात की कृष्ण भगवान एक भाग्यवान होते की द्वापार युगात राधाने आणि कलियुगात मीराने त्यांच्यावर प्रेम केलं आणि ते रूप जावाय म्हणजे जावायला मिळालं आणि ते कृष्ण भगवंताच्या नक्षत्रात रोहिणी नक्षत्रात जन्माला आलेले हे मला सांगावं असं वाटतं. त्यामुळे एकालगत से परे चिरंतन, अभी यही ते अभी यहाँ है, कभी धरा पर कभी, कभी गगन पर, कभी कहा ते कभी कहीं है.
तुम्हारी राधा को बान ये है, सकल चराचर में हो समाए समाए, बस एक मेरा भाग्य मोहन, इसमें होकर भी तुम नहीं. तर राधाचा ज्या वेळेला विरह झाला होता त्यावेळेला हा प्रसंग म्हटला गेलेला आहे. तर मला आनंद वाटला आणि मी एवढंच म्हणेल की मोहन भाऊंनी तर शायरीचं सगळं वातावरण निर्माण केलं आणि ते माझ्यासाठी फार सोपं काम करतात. चार लाईनी फक्त यांच्यासाठी मी एवढंच म्हणेल माझ्या बिटियासाठी की उसकी तस्वीर मेरे हाथों की लकीर बन गई, उसकी याद मेरे पाँव की जंजीर बन गई. चांद में ढूंढने से मिला नहीं पानी, उस चांद में मेरी बिटिया की खूबसूरत तस्वीर मिल गई. असं म्हटलं जातं की
ओके.
हा सर्व उभं.
ओके.
लावलं.
बसा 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 बसा. अरे वा, एकदम मस्त.
आज आपला वाढदिवस आहे. वाढदिवस या ठिकाणी आपण अनोख्या पद्धतीने साजरा केला आहे. काय सांगाल?
ए सनी, यांच्या पप्पांना आवाज.
अम, प्रथम नमस्कार. माझं नाव कुणाल भंडारकर, कुणाल अनिल भंडारकर. आज अ, म्हणजे कालच माझा वाढदिवस होता आणि आज पण आम्ही आज अ, अशा प्रकारे म्हणजे काल आणि आज दोन्ही दिवस आम्ही वाढदिवसाचं आम्ही करत आहे सेलिब्रेशन. आज अ, थोडा माझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे, कारण आज मला अम, फार तर सगळ्यात पहिले माझा वाढदिवस यावेळी खूप वेगळा मला आज सेलिब्रेट क करायचा होता. मला अ, प्रत्येक वेळी लोक एक म्हणजे हॉटेलमध्ये जा, कुठेही जा किंवा म्हणजे म्हणजे एक कॉमन वेने ते बड्डे करतात सेलिब्रेट, वाढदिवस करतात सेलिब्रेट. पण मला यावेळी असं वाटलं की आपण यावेळी आपण अशा अशा ठिकाणी जाऊन आपण आपला बड्डे सेलिब्रेट करावा जिथे लोक स लोक लोक नाही आहेत सहजासहजी. तर तेच विचार म डोक्यामध्ये होते माझे आणि यावेळी आम्ही विचार केला की आपण अ, दिव्यांग जे आहेत, ज्यांना मूकबधीर आहेत किंवा जे अम, जे थोडे जे अम, जे अनाथ आहेत, आपण त्यांच्यासोबत येऊन आपण आपला दिवस साजरा करावा आणि त्यांना पण तीच खुशी द्यावी जी एका सर्व.